हॅलो स्टुडंट्स टुडे यू विल सी द सेक्शन थर्ड दॅट इज पोएट्री इन दिस सेक्शन देर आर गिवन टू पोएम्स फर्स्ट वन इज फॉर कॉम्प्रिहेंशन अँड सेकंड वन इज फॉर ॲप्रिशिएशन आता कॉम्प्रिहेंशन एक आकलनात्मक जे काही प्रश्न असतात त्याची उत्तरे आपल्याला ते पोयम समजून घेऊन त्याची द्यायची असतात आणि ॲप्रिशिएशनमध्ये काय करायचं असतं की जे त्याचं मराठीमध्ये आपण त्याला रसग्रहण म्हणतो मिस त्या एकंदरीत त्या पोयमची रचना कशी आहे त्याच्यामध्ये कुठले अलंकार वापरले कोणत्या स्टाईलमध्ये ते लिहिले आहे याच्यावरती आपला पाच पॉईंट दिले असतात त्याच्या अनुषंगाने आपलं त्याची उत्तरे द्यायची असतात तर फर्स्ट ऑफ ऑल वी विल सी थर्ड ए दॅट इज कॉम्प्रिहेन्शन नाव सी देर इज गिव्हन अ पोएम इच पोएम इज फॉर फाय मार्क्स टू पोयम्स आर फॉर टेन मार्क्स फर्स्ट इन द ब्लँक्स अँड कम्प्लीट द सेंटेन्सेस ॲज वी हॅव सीन on the passage, there may be asked some questions to complete the sentences or sometimes to give true or false. now there are given four questions we have to complete on the basis of this poem. it is very easy to find out the answers. we have to find the same sentence in the poem and in same line we can get its answer. On the Same extract, question second may be asked. Now, here is asked why did the poet want to show small, small moonlights? And second, what did he want to listen from his father? And third, write down to describing words from the extract. Now, firstly, the child wants to show moonlights of moonlight, moons of light from day dash. When we will study. Or read the poem at that time we'll get easily from the city to my village on the sides of the path. I want to sow many small small moons of light. This answer we may write here. Second, the root of the village is full of to kashani same line is here, the root is tough and full of snakes and scorpions. सेकंड वेन returns डॅश रिटर्न्स होम asleep. Just we स्लीप जस्ट वी हॅव टू फाईंड द सेम लाईन वेन माय फादर रिटर्न्स होम आय एम स्लीप आताच्यामध्ये बऱ्याच वेळेस असं होतं की आपलं सेम टू सेम लाईन न देता थोडंसं आन्सर कन्फ्यूज करण्यासाठी किंवा आपलं थोडंसं मिसगाईड करण्यासाठी वेगळे वर्ड्स वापरलेले असतात तर त्याचा विचार न करता किंवा न घाबरता आपण आलेल्या नुसार किंवा दिलेल्या शब्दांमध्ये थोडासा बदल करून आपण त्याचं उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करू शकतो आता याच्यामध्ये आपल्याला इथे माय फादर रिटर्न्स होम असं दिलं आहे परंतु इथे ही हा शब्द दिला आहे त्यामुळे आपला तो विचार करून त्याचा आन्सर लिहायचं आहे म्हणून इथे माय फादर आन्सर त्यानंतर थर्ड आहे नायदर डॅश डॅश ट्रॅव्हल्स ऑन द रूट ऑफ द सिटी टू विलेज हे सेम लाईन आपल्याला शोधायचे आहे अँड हिअर इथे आपल्याला ती लाईन दिसेल नायदर बस नॉर कार्ट फ्लाईज फ्लाइज मीन्स मूव्ह अवरकम अँड गो सो वी हॅव टू राईट सर्च अँसर दिअर नायदर बस नॉर कार्ट ट्रॅव्हल्स अशा प्रकारे आपला हा क्वेश्चन पूर्ण करायचा त्यानंतर सेकंड आहे वाय डिड द पोएट वॉन्ट टू सो स्मॉल स्मॉल मून लाईट्स कारण आता आपण पहिल्या मध्ये बघितलं की त्याला ते तिथे छोटे छोटे जे स्मॉल मून्स आहेत ते लावायचे किंवा रस्त्यावरती जे प्रकाश पडेल त्याच्या वडिलांना येण्या जाण्यासाठी सोय होईल त्याचे वडील लवकर घरी येतील मध्ये क्वेश्चन फर्स्ट विचारला आहे वाय डिड द पोएट वॉन्ट टू शो स्मॉल स्मॉल मून लाईट्स ही वॉन्ट टू मीट हिज फादर ही वॉन्ट टू कम्युनिकेट विथ हिज फादर बट अनफॉर्च अनफॉर्च्युनेटली इट डिडंट हॅपन ही वॉन्ट टू लिसन मेनी टेल्स वेरियस थिंग्स But when his father comes at that time, he sleeps, and when he awakes at that time, his father has gone. So he couldn't meet him. So he wants to show small, small moonlights to reach his father early at home. Second, what did he want to listen from his father? He wants to. I don't want to hear fairy tales. Means he wants to fairy tales from his father. That is answer. Third. राईट डाउन टू डिस्क्राईबिंग वर्ड्स फ्रॉम द एस्टेट आता कुठले पण आपण त्याच्यामध्ये डिस्क्राईबिंग वर्ड्स इन सेकंड क्वेश्चन क्वेश्चन सेकंड वी हॅव स्टडीड ऑलरेडी हाऊ टू राईट डिस्क्राईबिंग वर्ड्स डिस्क्राईबिंग वर्ड्स हे ॲड्झेक्टिवस असतात आणि ते नाऊनला डिस्क्राईब करतात तसे याच्यामध्ये काही वर्ड्स आले आहेत तर याच्यामध्ये बघा डार्क रूट रूट हा नाऊन आहे डार्क ॲड्झेक्टिव्ह आहे फेरी टेल्स टेल्स इट इज अ नाऊन फेरी दॅट इज ॲड्झेक्टिव्ह आणि इन धिस वे वी कॅन राईट डिस्क्राईबिंग वर्ड्स नाऊ विल टर्न टुवर्ड्स क्वेश्चन थर्ड बी दॅट इज ॲप्रिशिएशन आता ॲप्रिशिएशनमध्ये आपल्याला ते पाच पॉईंट दिले असतात पाच मार्कासाठी त्याच्यामध्ये फर्स्ट टायटल ऑफ द पोयम जे पोयम आहे टायटल ऑलरेडी दिलेलं असतं ते आपलं जसं असतं असं टायटल द्यायचं असतं त्यानंतर नेम ऑफ द पोएट नेम ऑफ द पोएट पोएमच्या शेवटी दिलं असतं जॉय लवलेट क्रॉफर्ट हे इथे आन्सर येईल त्यानंतर रायमिंग स्कीम आपला जर रायमिंग वर्ड्स शोधता आले तर आपला रायमिंग स्कीम शोधता येते जर रायमिंग वर्ड्स आपल्याला शोधायचे आहेत याच्यामध्ये बघा रायमिंग वर्ड्स कुठे असतात पोएमच्या शेवटी लाईनच्या शेवटी आले वर्ड्स असतात जे एकमेकांशी राईम करत असतात येथे बघा हेअर फेअर आयझल स्माईल वाईन माइन जेव्हा आपण रायमिंग स्कीम शोधत असतो तेव्हा आपला फक्त एकच स्टांझा घ्यायचा असतो स्टांझा हा पोएममध्ये असतो पॅरेग्राफ हा लेसनमध्ये असतो आणि म्हणून एका मध्ये ठराविक लाईन असतात फोर सिक्स एट याच्यामध्ये सिक्स लाईन्स दिले आहेत द वर्ल्ड इज माइन इट इज द नेम ऑफ पोएम अँड वेन वी हाव टू राईट रायमिंग स्कीम फर्स्ट जो वर्ल्ड आला राहिम केला आहे त्याला ए नाव द्यायचं जर त्याला सेकंड वर्ड राइम करत असेल तर सेम होईल ए थर्ड लाइन इज डिफरंट दॅन फर्स्ट टू सो वी कॅन गिव अ नेम टू इट आयझल बी आयझल राइम्स राईम्स विथ स्माईल सो इट इज सेम सो बी थर्ड वाईन अँड माईन दीज वर्ड्स आर डिफरंट दॅन फर्स्ट फोर ओके सो विल राईट हिअर सी वाईन अँड माईन आर द सेम वी विल राईट हिअर अगेन सी सो इट्स rhyming स्कीम इज ए ए बी बी सी सी अँड find स्ट्रक्चर वी stanzas. इन so, ऑल rhyming सो द this स्कीम ऑफ धिस पोयम इज ए ए बी बी अँड सी सी दॅट इज द थर्ड क्वेश्चन speech. फोर्थ पॉईंट इज फिगर ऑफ स्पीच याच्यामध्ये आपल्याला फक्त एकच फिगर ऑफ स्पीच लिहायचं असतो याच्यामध्ये कोणतीही तुम्ही पोयम घेतलात त्याच्यामध्ये दोन फिगर ऑफ स्पीच आपल्याला कंपलसरी आढळतील एक ॲलिटरेशन आणि दुसरा रिपिटेशन ऍलिटेशन काय असतो एकाच लाईनमध्ये आता हे फिगर्स ऑफ स्पीच लिहिताना आपला एक थोडंसं केअरफुली राहणं गरजेचं यासाठी आहे की हे फिगर्स ऑफ स्पीच एकाच लाईनमध्ये आले पाहिजेत पोहेम मध्ये कुठेही चालणार नाहीत आणि जेव्हा आपण हे शोधतो तेव्हा आपल्याला नव सी विथ आईज टू सी द सनसेट ग्लो याच्यामध्ये सी अँड सनसेट हे दोन्ही वर्ड्स एकाच लेटरनी सुरुवात झालेली दॅट इज यस ओके सो येस इज रिपीटेड इन धिस लाईन ट्रॉइसली सो दॅट फिगर ऑफ स्पीच इज एलिटरेशन एलिटरेशन आणि हा फिगर ऑफ स्पीच प्रत्येक लाईनमध्ये तुम्हाला दिसेल प्रत्येक पोयममध्ये दिसेल त्याच्यामुळे हा तुम्ही कुठेही शोधू शकतात सेकंड इज रिपीटिशन ही लुक आहे विदाऊट अ वर्ड अँड देन आय न्यू ही कुड नॉट हिअर ही ही हा सेम वर्ड दोन वेळेस या लाईनमध्ये रिपीट झाला आहे मग अशा प्रकारे जेव्हा एकाच लाईनमध्ये ट्वाईसली तर थ्राइसली किंवा किती वेळेस कमीत कमी एक वेळेस दोन वेळेस जर रिपीट झाला असेल तर तो होतो रिपिटेशन ओके धिस वर्ड इज रिपीटेड सो स्पीच इज रिपिटेशन याच्यापैकी कोणताही एक लिहायचा आपल्याला आणि ज्या लाईनमध्ये तो आलेला आहे ती लाईन लिहून ॲलिट्रेशन असेल तर त्यातला रिपीट झालेला लेटर अंडरलाईन करायची जर वर्ड आला असेल तर तो वर्ड आपला तिथे दाखवायचं आहे की कोणता वर्ड रिपीट झाला आहे आणि ती लाईन लिहायची आहे तर आपला एक मार्क इझिली मिळू शकतो त्यानंतर फोर्थ फिफ्थ पॉइंट थीम ऑर सेंट्रल आयडिया ह्याच्यामध्ये आपलं काय करायचं आहे जी पोयम आपला दिलेली आहे ती पोयम आपला रीड करायची आणि त्याचा जो काय आपला अंडरस्टँडिंग झाला आहे मिनिंग झाला आहे किंवा मिनिंग आपण समजलं आहे मीन्स वॉट पोएट वॉन्ट्स टू से थ्रू दॅट पोएम पोएटला त्या पोएमधून काय सांगायचं याच्यात शॉर्टमध्ये आपला दोन ते तीन लाईनमध्ये त्याचा सारांश लिहायचा असतो दॅट इज कॉल्ड द सेंट्रल आयडिया अँड सो वॉट मे विथ द सेंट्रल आयडिया ऑफ दिस पोएम बिकॉज वी शूड नॉट एन वी अबाउट अदर्स वी शूड बी हॅपी वॉट वी हॅव अचीवड अँड वी शूड थँक टू द गॉड देवाला आपण आपले आभार मानले पाहिजेत की जे आम्हाला दिलं आहे त्याच्यामध्ये आपण आम्ही खुश आहोत आणि असलं पाहिजेत आणि अशा प्रकारे हे अप्रिसिएशन आपण कम्प्लीट करू शकतो आय होप यू वूड बी अंडरस्टूड धिस Thank you very much.